Bhandara police station हद्दीतील रमाबाई आंबेडकर वार्ड, भंडारा येथील जुन्या रेल्वे लाईन जवळील रहिवासी असलेली श्रीमती संगीता धारगावे हिच्या घराजवळच्या माळ्यावर अनैतिक व्यापाराकरिता ग्राहकांना मुली व स्त्रिया पुरवून देहविक्रीचा व्यवसाय सुरू होता. पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे काही स्त्रिया व काही पुरुष शारीरिक संबंध प्रस्थापित करण्याकरिता उपस्थित असल्याची खात्रीशीर माहितीच्या आधारे पोलिसांनी धाड घातली. यावेळी घरात देहविक्री करण्याकरिता तीन महिला व त्यांच्यासोबत चार ग्राहक हे शरीर संबंध प्रस्थापित करण्याच्या उद्देशाने मिळून आले. सदर प्रकरणी भंडारा पोलिसांनी नमूद करत पाचही आरोपितांविरुद्ध स्त्रियांचा अनैतिक व्यापार प्रतिबंधक कायदा सन एकोणीसशे छप्पनचे कलम तीन चार पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच नमूद महिला आरोपी ही ज्या ठिकाणी सदरचा वेश्या व्यवसाय चालवित होती ते ठिकाण घर सील करण्याची कायदेशीर प्रक्रिया पोलिसांमार्फत सुरू आहे. सदरची कारवाई माननीय श्री नुरुल हसन, पोलीस अधीक्षक भंडारा, माननीय श्री ईश्वर कातकडे, अप्पर पोलीस अधीक्षक भंडारा, श्री प्रशांत कुलकर्णी, उपविभागीय अधिकारी भंडारा यांच्या मार्गदर्शनामध्ये विशेष प्र पथक प्रमुख पोलीस निरीक्षक सुनील उईके व त्यांच्या पथकाने केली असून गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक गोकुळ सूर्यवंशी, पोलीस स्टेशन जे भंडारा हे करीत आहेत.